भाऊ राम राम. आज आपणा समाजनामध्ये व्यसनाधीनता किती घातक होत चालली आणि एक सामान्य माणूसले कसा जगाण्यासाठी मुश्किल हुई चालना, याना एक जिवंत उदाहरण मांडणेवाली आजनी कविता मी आपणा सामने घिसवूनू. झाया असा की मी काराले मला वावरणामध्ये चाललो होतो आणि जात असताना मला दोन माणसं भेटणार. एक होता मल्हाराणा आणि दुसरा होता काराणा. तर ह्या दोन व्यक्तीतले भेटला बादनामध्ये त्या दोघी बी समजा जे परिस्थितीमध्ये होता ती परिस्थिती पैसंतीन माना मनामध्ये त्यांना जो हावभाव होता, वागणूक होती, तो पैसंती माना मनामध्ये एक कविता निर्माण जाई आणि ती कविता आज तुम्हाला सामने सादर कर रेणू. चाल चाल हरिसालना बाजारनी, चाल चाल हरिसालना बाजारनी, दारू आणू पहिली धारणी. चाल चाल हरिसालना बाजारनी, दारू आणू पहिली धारणी. करीसंग टक्कलनी घोटाई, करीसंग टक्कलनी घोटाई, घे थोडीशी पोटनी दटाई. मग पाय कशी भेटस बायकोनी पिटाई. करीसंग टक्कलनी घोटाई, घे थोडीशी पोटनी दटाई, मग पाय कशी भेटस बायकोनी पिटाई. मांगी पाहू भेटस काय उधारणी, चाल चाल हरिसालना बाजारनी, दारू आणू पहिली धारणी. दारू पेलारो मजा येस खास, दारू पेलारो मजा येस खास, जड पेडसे टेन्शन हुईजास खलास. मोठा मोठातले इजास उल्हास, म्हणीसंग सांगत चाल आपण बी जाऊ बारनी, दारू आणू पहिली धारणी. चाल चाल हरिसालना बाजारनी, दारू आणू पहिली धारणी. भलेही आपणा घरे ना राहे जेवाले, भलेही आपणा घरे ना राहे जेवाले, म्हैस इकू शिडू पेवाले. भलेही आपणा घरे ना राहे जेवाले, म्हैस इकू शिडू पेवाले. पेवानासाठी दारू बुडाबा बुडीमायनी गलशी धरू, पेवानासाठी दारू बुडाबा बुडीमायनी गलशी धरू, माय आबानी शेंडी मंतरू, तरी पेवाले जाऊ आपण कगारनी. चाल चाल हरिसालना बाजारनी, दारू आणू पहिली धारणी. दारूना चक्करनी वावर गिरो धरा, दारूना चक्करनी वावर गिरो धरा, असा शेवू मी गवयगन्नी हिरा. दारूना चक्करनी वावर गिरो धरा, असा शेवू मी गवयगन्नी हिरा. माना मन माना मनरो नाही माना जोरा, काय पास माना तोरा. माना मनरो नाही माना जोरा, काय पास माना तोरा. माना सामना करू शकीन, माना सामना करू शकीन अशी हिंमत नाही कोणा जिगरनी. चाल चाल हरीसालना बाजारनी, दारू आणू पहिली धारणी. ही होय अंगूरनी बेटी, ही होय अंगूरनी बेटी, पाळी टाकस सबले खोटी. साधू जाऊ नको इना वाटे, इकू मोठा मोठातना दिमाग फाटे. साधू जाऊ नको इना वाटे, इकू मोठा मोठातना दिमाग फाटे. लागना अशीन तुले घाटे तर जाय इना वाटे, नको जाऊ तू इना डगरनी. तर भाऊ, ही जी परिस्थिती मी या जो आज आपणा सामने समाजनी विदारक परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न कया आणि कुठंतरी ही जी व्यसनाधीनता अशी आज आपणा समाजनामध्ये खूप सारा लोक ज्या दारुणापायी बर्बाद होई राहणार. बरं, त्या स्वतः तर बर्बाद होतोच होतो, पण दुसराले बी मानासारखा लोकले बी बर्बाद करतो. आज मला जवळजवळ असाच त्या त्या दोन व्यक्ती जो तुम्हाला सांगा मी ना, त्या दोन व्यक्तीतना जो त्रास झाया आणि तो त्रास झाला बादनामध्येच कुठंतरी मना मनामध्ये हा विना की नाही आपण यावनावर लिखला पाहिजे. आपण जादा काही नाही तर ह्या जसा यावना स्वतःना यावना जीवन उद्ध्वस्त केला असे तसा यावना किमान या येण्यावाली पिढीना आणखीन कोणा नाही केला पाहिजे, म्हणून ती याकू थोडाफार तरी बदल झाला पाहिजे अशीच माझी अपेक्षा शे. आणि कुठंतरी आपण ह्या गोष्टी थ्रू आळा घातला पाहिजे आणि कुठंतरी समाजनामध्ये बदल झाला पाहिजे की आता तरी आपण थोडाफार स्वतःले एक सुदृढ आणि सशक्त आणि साबूत जीवन जे आपला पूर्वज जगत होता तसा आपण जगता आला पाहिजे, असं आपण कोशिश करू. तर धन्यवाद भाऊ.